नमस्कार, मी Prashant Desai, Sumitomo chemical India limited प्रतिनिधी, नांदेड जिल्हा. आज आपण मका या परिक्षेत्रावर आलेलो आहोत. अ, गाव आहे येवती. आपल्यासोबत आहेत शेतकरी बांधव, आपण त्यांचा परिचय घेऊ. नमस्कार.
नमस्कार, मी बालासाहेब नागरगोजे, गाव येवती, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
गाव?
माझा मोबाईल आहे त्र्याऐंशी सातशे एक त्र्याऐंशी सातशे नव्वद एकोणसाठ आठशे एक्क्याण्णव.
पाटील साहेब, आपण आता या आपल्या मकाला कोरको हे पस्तीस ग्रॅमनं स्प्रे केलेला आहे, बरोबर आहे?
हो हां.
आता स्प्रे करून इथं बघू शकतो आपण, आपला पंप पण या ठिकाणीच आहे. एक दहा ते पंधरा मिनिट झाले असतील आपल्याला.
हो, दहा मिनिटात संपतो हा पंप.
हां, एक पंधरा मिनिट झाले समजा.
दहा ते बारा मिनिटात, हा पंधरा मिनिटात झाले.
पंधरा मिनिटं झाल्यानंतर आपण आता ह्या जेवढ्या मक्यावर स्प्रे केला आहे तर इथं बघू शकतो आपण की स्प्रे केल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटामध्ये आळी अशा प्रकारे मरण पावलेली आहे.
हो,
आता ह्याच्यातली जर आळी काढली तर आपण बघू शकतो,
इथं आहे, बुडात गेली. हां.
हे बघा, ही आळी आहे.
हं, इथं आहे, इथं आहे सर. हे बघा, इथं बी आहे इथं.
बघा, इथं आहे, इथं आहे, या ठिकाणी ही आळी आहे.
हम्म. हम्म.
ही पोंग्यातून बाहेर येऊन मरून गेलेली आहे.
हम्म.
आता बघा, हिचं म्हणजे हिचं कामच झालेलं आहे. आता एकदम फास्ट तडफड करायलेले आहे.
हो. हम्म.
हे बघा, आता इथली आळी ते एक होती कुठे, दुसरीकडे बघत नाही.
हे बघा, इथं पण आहे, इथं पण आहे.
बघा, इथे एक बघू शकतो आपण.
फाडायला थोडं
आहे, इथं आहे.
हा,
हम्म.
इथे एक आळी आहे, ही पण आता पोंग्यातून बाहेर आलेली आहे. आता ही पाच मिनिटामध्ये, पाच ते
हम्म.
पाच मिनिटांमध्ये मरते ती आळी.
दहा मिनिटामध्ये मरूनच जाते.
हो.
आता इकडं पण बघू शकतो. आता इथं एक आळी आता काढलेली आहे. हे बघा, हिचं पण आता जीवन संपलेलं जाईल, एकदम शेवटच्या घाटका
चरपड करत आहे.
हम्म.
मोजत आहे. हे अशा पद्धतीने हे कोरकोचं काम आहे. अंडी प्लस आळीनाशकचं काम करतं हे कोरको. पंपाला पस्तीस ग्रॅम वापरायचं आहे. अशा प्रकारे हे कोरको काम करतं. समाधानी आहेत पाटील साहेब, काय वाटतं की बा आता स्प्रे केल्यानंतर तुम्हाला एक पाच दहा मिनिटात तर बाहेर तर आळी आली, एक आणि अर्धा तास जर थांबलो आपण तर ही पूर्ण मरून जाते.
आले आले आले. अर्ध्या तासात मरून जाईल ती. हो हो,
कसा वाटला रिझल्ट तुम्हाला?
रिझल्ट चांगला आहे, योग्य आहे.
बाकी शेतकऱ्यांना मक्का करणाऱ्याला काय सांगताल?
वापरायला काय हरकत नाही, वापरायला वापरायलाच पाहिजे.
वापरलंच पाहिजे. ओके, धन्यवाद. आता एवढ्यावर.